बांधवांचा नमस्कार. कराड शहरामध्ये संत सखू मंदिर जे आहे, त्याची जी समिती आहे, या मंदिर समितीनं हा संपूर्ण परिसर वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या लोकांच्या सहकार्यानं आपण सुशोभित केलेला आहे. तसेच आज sunmarathitv यांची सखा माझा पांडुरंग ही जी सिरियल होत आहे, याच्या प्रमोशनसाठी आज सर्व कलाकार आणि आपली मीडिया संपूर्ण इथं उपस्थित झाली आहे. त्या सर्वांचं प्रथम आमच्या समितीतर्फे स्वागत करतो आणि ह्या संदर्भातली संपूर्ण माहिती आमच्या समितीचे अध्यक्ष श्री सराटे सर आपणाला थोडक्यात चांगली माहिती देतील, ते तुम्ही प्रसिद्ध करावी ही नम्र विनंती.
नमस्कार. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर छत्रपती शाहू महाराज, म्हणजे सातारचे छत्रपती शाहू महाराज, म्हणजे पहिले संभाजी महाराजांचे पुत्र, यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. हे ठिकाण म्हणजे मूळचं संत सखूचं राहण्याचं ठिकाण आहे. तिचा वाडा इथं होता आणि संत सखूला जे म्हणजे आध्यात्मिक जे प्राप्ती झाली, विठ्ठलाचा सहवास झाला, त्यामुळं या ठिकाणी विठ्ठलाचं मंदिर नंतर शाहू महाराजांनी बांधलं. पुढं हे मंदिर तसं जरी जुनं असलं तरी बरेच वर्ष दुर्लक्षित होतं, परंतु अलीकडच्या ह्या 10 वर्षामध्ये बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे. किंवा वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं वारकरी संप्रदायात सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण हे आहे. याचं कारण पांडुरंगाचं वास्तव्य या जागेमध्ये 2.25 महिने झालेलं आहे. म्हणजे संत सखूच्या रूपामध्ये ते 2.25 महिने इथं राहिलेले आहेत. संत सखू पंढरपूरला गेली आणि ते इथं राहिले, तिथंच तिचं देहावसान झालं. पुन्हा रुक्मिणीने त्याला जिवंत करून इथं आणलं. ह्या सगळ्या कालावधीमध्ये जवळजवळ 2.25 महिन्याचा कालावधी गेलेला आहे आणि तेवढा काळ ते या ठिकाणी राहिले. म्हणजे अशी ही पवित्र भूमी आहे. आणि याच ठिकाणी पुढच्या बाजूला, पुढे जाऊया का? म्हणजे त्यानंतर या ठिकाणी संत सखूची ही समाधी आहे. या ठिकाणी तिच्या अस्थी वगैरे आहेत. म्हणजे त्या काळामध्ये या ठिकाणी ते तिची समाधी बांधलेली. पूर्वीच्या काळी ही समाधी आधी थोडासा चबुतरा होता नुसता दगडी, पण अलीकडच्या ह्या 5 वर्षामध्ये थोडंसं डेव्हलप केलेलं आहे. आणि पलीकडं संत सखूची मूर्ती सगळ्यांना पाहायला मिळावी म्हणून एक छोटंसं मंदिर ते या ठिकाणी बांधलेलं आहे. हे 1980 साली हे मंदिर बांधलेलं आहे आणि ते मात्र 16व्या शतकातलं मंदिर आहे, म्हणजे विठ्ठलाचं. धन्यवाद.